नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोच्या चारित्र्यावरील संशयाने पूर्वीच्या नवऱ्याने बायकोला केले ठार. ही घटना बंगळुरूमधील अनकेल तालुक्यातील विनायकनगर येथे मोहनराज व त्याची बायको श्रीगंगा हे दोघे नवरा बायको राहत होते. त्यांच्या लग्नाला सात वर्ष झाली होती. त्याच दरम्यान त्यांना एक मुलगा झाला. मोहन हा एका खाजगी कंपनीमध्ये काम करत असून त्याच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. लग्नानंतर एक दोन वर्ष त्या दोघा नवरा बायकोंचा संसार अगदी सुखासमाधानाने चालू होता. मात्र त्यानंतर त्या दोघा नवरा बायकोची नेहमीच भांडणे होऊ लागली. मोहन हा रोज कामावरून घरी येत असताना दारू पिऊनच घरी येऊ लागला होता. तो दारू पिऊन घरी आला की आपली बायको श्रीगंगा हिच्यावर तो संशय घेऊ लागला. आपल्या बायकोचे आपल्या मित्राशी अनैतिक संबंध आहेत हे त्याला कुणाकडून तरी समजले होते. त्याचा मित्रही तो घरी नसताना रोज येत होता व तो त्याची बायको श्रीगंगा हिच्यासोबत तासनतास गप्पा मारत बसत होता. तो मित्र घरी आला की श्रीगंगा ही आपल्या घराचा दरवाजा लावून घेत होती. त्यामुळे बंद दरवाजाआड त्या दोघात काहीतरी घडत आहे अशी चर्चा त्या परिसरामध्ये रंगत होती. आणि कालांतराने ही चर्चा श्रीगंगाचा पती मोहन याच्या कानावर आली होती. म्हणून तो आपल्या बायकोवर नेहमी संशय घेत होता. त्याची बायको श्रीगंगा ही दिसायला देखणी असल्याने त्याच्या संशयाला अधिकच बळ मिळत होते. त्यामुळे तो हल्ली रोजच दारू पिऊन दारूच्या नशेत आपली बायको श्रीगंगा हिला मारहाण करत शिव्या देत होता. तिला म्हणत होता की हे मूल माझे नाही असे म्हणत तो तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत होता. आपल्या नवऱ्याकडून रोजच होणाऱ्या या मारहाणीला कंटाळून श्रीगंगा ही आपल्या मुलाला घेऊन माहेरी निघून गेली. त्यावेळी श्रीगंगाच्या माहेरच्या लोकांनी मोहन याला समजावून सांगून पाहिले, परंतु त्याचा काहीच फायदा झाला नाही. तो काही आपल्या बायकोवर संशय घेण्याचे बंद करत नव्हता. तिच्या माहेरी गेल्यानंतरही तो तिला शिवीगाळ करत तिला मारहाण करीत होता.
आपल्या नवऱ्याच्या मारहाणीला कंटाळून श्रीगंगा हिने घटस्फोटासाठी कोर्टामध्ये अर्ज दाखल केला. त्यानंतर न्यायालयाने सात आठ महिन्याने तिचा घटस्फोटाचा अर्ज मंजूर करून तिला तिच्या नवऱ्यापासून विभक्त राहण्याची परवानगी दिली. त्यानंतर ती विनायकनगरमध्येच आपल्या आईवडिलासोबत आपल्या मुलाला घेऊन त्या ठिकाणी वेगळी राहू लागली. श्रीगंगा हिचे शिक्षण झाले असल्याने ती उदरनिर्वाहासाठी कामाच्या शोधामध्ये होती. तसे तिला कामही मिळाले होते. ती रोज आपल्या मुलाला शाळेत सोडून कामाला जात होती व कामावरून घरी पर परत येत असताना ती आपल्या मुलाला शाळेतून घेऊन येत होती. आपल्या नवऱ्यापासून विभक्त राहून ती आता आनंदाने जीवन जगत होती. हेच नेमके तिच्या पतीला खटकत होते. आपल्या बायकोसोबत घटस्फोट झाला असतानाही तो आपल्या मुलाला भेटण्याच्या बहाण्याने तिला भेटायला येत होता. भेटायला आल्यानंतर तो तिच्यावर संशय घेऊन तिला शिवीगाळ करत होता. तरीही ती गप्प राहत होती. आपण सुशिक्षित आहोत, चार चौघात भांडण केले की आपलेच हसू होणार हे तिला माहिती होते, म्हणून ती शांत राहत होती. मात्र याचा अर्थ मोहन याने वेगळाच काढला होता. आपला मित्र आपल्या घटस्फोटित बायकोला भेटायला येतो आणि ती त्याच्या जीवावर जगते असे त्याचे म्हणणे होते. भांडणामध्ये श्रीगंगाने त्याला बरेच वेळेला समजावून सांगितले होते की माझे कुठल्याच परपुरुषाबरोबर अनैतिक संबंध नाही. तरीही त्याच्या मनातील संशयाचा किडा काही कमी होत नव्हता. तो श्रीगंगाला शांतपणे जगूच देत नव्हता. गेल्या आठ नऊ महिन्यापासून ते दोघे नवरा बायको वेगवेगळे राहत होते. तरीही त्याने तिचे जीवन उद्ध्वस्त करण्याचे ठरवले होते. काहीही कारण काढून तो तिला भेटायला यायचा आणि तिच्याशी भांडण करायचा. हे त्यांचे नेहमीचे झाले होते. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तो तिला भेटायला गेला. त्यावेळी त्याने तिच्याशी भांडण करण्यास सुरुवात केली आणि त्या भांडणात त्याची बायको हिने त्याला स्पष्ट सांगितले की तुझा आणि माझा काहीही संबंध नाही. मी तुझी बायको नाही आणि तू माझा नवरा नाही. त्यामुळे माझ्या घराकडे यापुढे तू येत जाऊ नको. तिच्या या बोलण्याचा त्याला खूप राग आला आणि त्याने तिला जीवे मारण्याची धमकी दिली. त्या धमकीकडे श्रीगंगा हिने दुर्लक्ष करत तू इथून जा आणि तुला काय करायचे ते कर असे म्हणत त्याला आपल्या घरातून बाहेर काढून दिले.
तेथून जाताना त्याच्या मनात एक वेगळाच विचार घोळत होता. आपल्या मित्रानेच आपले जीवन बर्बाद केले आहे. आपल्या मित्राच्या नादाला लागून आपली बायको आपल्याशी अशी वागत आहे, त्यामुळे आता तिला जिवंत सोडायचे नाही असा विचार करत तो आपल्या घराकडे गेला. ती रोज सकाळी आपल्या मुलाला शाळेत सोडून कामावर जाते हे त्याला माहीत होते. त्यामुळे तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ती येणाऱ्या वाटेवर लपून बसला. ती सकाळी लवकर आपल्या मुलाला दुचाकीवर बसून शाळेत सोडून कामावर जायला निघाली. विनायकनगरमधून ती बाहेर पडून रस्त्यावर आली. ती दुचाकी चालवत काही अंतर पुढे गेल्यावर अचानक मोहन हा तिच्या गाडीसमोर आला. तिच्या त्याच्या डोळ्यात सु सुडाची भावना दिसत होती. त्याच्या हातामध्ये धा धारदार चाकू होता. त्याने तिची गाडी अडवली व तिचा हात धरून बाजूला ओढत नेले आणि तिला खाली पाडले. ती तिला शिवीगाळ करत त्याने तिच्यावर चाकूने हल्ला चढवला. तिच्या मानेवर, बरगड्यात आणि पोटात त्याने चाकूने सात सात ते आठ वार केले. त्यामुळे श्रीगंगा ही जीवाच्या आकांताने ओरडत होती व ती रस्त्यावरच रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिच्या ओरडण्याने रस्त्यावरून जाणाऱ्या येणारे लगेच धावत आले. त्यावेळी मोहन हा रागाने लालबुंद झालेला होता. त्याला पाहून कोणीही पुढे जाण्याचे धाडस दाखवले नाही. तिला मारून तो तसाच रस्त्याने पुढे गेला. तो पुढे गेल्यावर तेथे असणाऱ्या लोकांनी लगेचच श्रीगंगा हिला जवळच्या नारायण हेल्थ सिटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी तिला तपासून उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यानंतर कोणीतरी या घटनेची माहिती हेम्बागोडा पोलिसांना दिली. पोलीस स्टेशनला माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. तसेच श्रीगंगा हिचे नातेवाईकही घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवून दिला. पोलिसांनी श्रीगंगाच्या नातेवाईकाकडून या घटनेची माहिती घेतली. पोलिसांनी घटनास्थळाजवळील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता त्यामध्ये श्रीगंगा हिचा पूर्वपती मोहन हा तिच्यावर चाकूने सपासप वार करत असल्याचे दिसत होते. घटनेनंतर मोहनराज हा घटनास्थळावरून पळून गेला होता. तो पळून अनकेल येथे गेला आहे व तो त्या ठिकाणी लपून बसला असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी लगेचच त्या ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले व त्याला पोलीस स्टेशनला आणले व तेथे त्याच्याकडे या घटनेची चौकशी केली असता त्याने आपणच आपल्या बायकोचा खून केल्याची कबुली पोलिसांसमोर दिली. पोलिसांनी मोहनराज याला त्याच्या बायकोच्या खून केल्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.